माझं नाव राजश्री दत्तात्रय बळवंते.
हं. आता तुम्ही या ठिकाणी दत्ताभाऊ गांजळे यांच्या उपोषणाला पाठिंबा द्यायला आलेत.
हो.
असं तुम्हाला काय वाटलं की यांच्या उपोषणाला पाठिंबा द्यावा म्हणून?
कारण की दत्ताभाऊ सच्चे आहेत, म्हणजे त्यांना जे स खरी परिस्थिती जाण आहे. जिथं अ, आता सध्या क- बांधकाम चालू आहे ते व्यवस्थित नाही आहे आणि तिथं अ, बऱ्याच ठिकाणी पैसे खाल्लेले आहेत, म्हणजे पैसे घेऊनही बांधकाम व्यवस्थित देत नाही आहे. त्याच्यामुळे त्यांना साथ देणं हे मला गरजेचं वाटलं आहे, म्हणून मी त्यांना साथ देते.
म्हणजे हे जे पैसे खाल्लेत, म्हणजे विकास कामं चालले ते पैसे खाल्ले असं म्हणताय तुम्ही?
हो. हो, कारण की म- पैसे घेऊनही बांधकाम व्यवस्थित केलेलं नाही आहे.
हां.
कारण की वर्षभरात जर रस्ता खराब होते, ते पाणी साचते, लोकांची जाण्याची सोय होत नाही आहे, बांधकाम व्यवस्थित नाही, म्हणजे पैसे घेऊनही काम व्यवस्थित होत नाही आहे.
हां. बरोबर. आता मला एक सांगा की हे सगळं जर झालं, पण आज दत्ताभाऊ उपोषणाला बसलेत, तर काय वाटतं तुम्हाला? त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालवत चाललेली आहे.
मग आता दत्ताभाऊ स्वच्छ म्हणजे आपली परिस्थिती काय आहे त्यानुसार ते काम म्हणजे अं, परिस्थिती साथ देत आहे. म्हणजे जे सत्य आहे ते जगासमोर आणण्याचा प्रयत्न करतात ते, मग त्यांना साथ देणं हे आमचं कर्तव्यच आहे. आणि त्यांची परिस्थिती अं, म्हणजे त्यांची त- प्र- प्रतिकृती खराब होत चालली आहे, म्हणजे त्याची चिंता आम्हाला वाटते.
प्रकृती.
म्हणजे त्यांनी त्यांची तब्येत बिघडू नये म्हणून आम्ही त्यांच्यासाठी सपोर्ट करतोय आणि त्यांची दखल म्हणजे कार्य आपलं हां प्रशासन दखल घ्यायला पाहिजे असं आम्हाला वाटते. जर आज एक दोन दिवसात जर नाही घेतलं तर आम्ही पाचशे महिला त्यांच्या मदतीला धावून येणार आहे आणि आम्ही पण आमरण उपोषण त्यांच्यासोबत करणार आहोत.
तुम्ही दत्ताभाऊंसोबत आमरण उपोषणासाठी बसणार आहात?
हो, बसणार आहोत.
बसणार. आता हे अधिकारी दत्ताभाऊंकडे लक्ष देत नाहीत, त्यांची प्रकृती खालवत चाललेली आहे.
हां.
काय सांगाल त्या माणसाबद्दल? काय सांगाल, त्यांचं काम कसं आहे, त्या माणसाच्या प्रकृतीवर काय सांगाल?
हां, दत्ताभाऊ म्हणजे अं, त्यांना गरीब परिस्थिती जाणीव आहे.
हं.
म्हणजे त्यांनी साधारणतः सर्व गरीब माणसांचा विचार केला आहे. म्हणजे सगळ्यांना आपल्यासोबत घेणं, त्यांना काय हवं नको ते बघणं.
हं.
म्हणजे ते सरपंच काळात त्यांनी स अं, गरीब माणसांना मदत केली, म्हणजे अन्नधान्य म्हणा किंवा राहणे खाण्याची सोय म्हणा. कोरोनाच्या काळातसुद्धा लोकांना आरोग्याची सुविधा करून दिली आहे. अं, परत त्याच्यानंतर प्राथमिक अ, गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांनी मदत केलेली आहे. म्हणजे त्यांना चांग त्यांना चांगलं व्हावं असं वाटते, म्हणजे त्यांना विकास होण्याचीच ग- म्हणजे विकास व्हावा असं त्यांना वाटते, म्हणून आपण त्यांना सगळ्यांनी साथ दिलीच पाहिजे असं माझं मत आहे.
अ, दत्ताभाऊ आज दोन दिवस झाले या ठिकाणी बसलेले आहेत, बरोबर.
हां.
मात्र अ, दत्ताभाऊ अ, नगर लोकांसाठी काम करतात, मात्र जे शासकीय कर्मचारी आहेत ते शासकीय पगार घेतात, तरी ते आज या ठिकाणी लोकांसाठी बसलाय माणूस तरी हजर नाहीत, तर त्या शासकीय अधिकाऱ्यांसाठी काय सांगाल?
म्हणजे त्यांनी म्हणजे आपण आपण जे कामं करतोय, म्हणजे सर आपल्या अं, जी भ्रष्टाचार होतोय, म्हणजे जे पैसे खातात ते लोक, पण ते समोर आणतात, पण जे जे करतात ते त्यांना त्याची जाणीव नाही आहे.
हं.
म्हणजे आपण एक जो गुन्हा करतोय पण ते करण्यासाठी म्हणजे अं, प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. तर हा हे सर आपल्यासाठी किती काम करतात ते. हां, आता हा काळा ब- बाजार चालू आहे तीस कोटींचा तो, मग त्या जगासमोर आणण्यासाठी त्यांनी पुरावे पण ठेवले, म्हणजे ते बघावे, अं, त्याच्यावर लक्ष द्यावं आणि त्याच्यावर का अं, त्याच्यावर कामकाज करावं असं माझं मत आहे.
पण अधिकारी हे करताना दिसत नाही.
अधिकारी करताना दिसत म्हणजे त्यांनी अं, दक्षता घ्यावी, म्हणजे यावं, विचारपूस करावं.
दत्ताभाऊंचं जे काम आहे अ, महिलांबाबत कसं काम आहे, काय सांगाल? आज तुम्ही एवढ्या संख्येने इथं महि- महिला आलात, काहीतरी तुमच्यासाठी केलं असेल.
म्हणजे महिला हो, महिला त्यांना म्हणजे महिलांची त्यांना खूप म्हणजे अं, महिलांची मदत आहे. महिलांना त्या म- बहिणी समान म्हणत बहिणी समान समजतात ते. त्यांनी महिलांसाठी त्यांनी महिलांसाठी भक्तियात्रा ज- काढलेल्या आहेत. त्याच्यामध्ये दोन चार भक्तियात्रा, पहिली नाशिकची झाली, दुसरी उज्जैनची काढली, तिसरी शिर्डीची काढली, चौथी गिरनार पर्वत. म्हणजे असे तीन चार मा- भक्तियात्रा महिलांसाठी काही मोफत काढल्या तर काही माफक दरामध्ये काढलेल्या आहेत. म्हणजे महिलांसाठी त्यांनी देवदर्शन हे अं, माफक दरामध्ये घडवून आणलेलं आहे. म्हणजे ते महिलांचा आर्थिक विच म्हणजे परिस्थितीचा विचार करूनही त्यांच्यासाठी चांगल्या सुविधा उपलब्ध करून देते.
हे असं जरी झालं तर नक्की तुम्ही आता बोलताय, तुम्ही आता काही संख्येने उपयोग मंचरच्या किती टक्के महिला त्या दत्ताभाऊ मागं आहेत?
पंच्याहत्तर टक्के महिला दत्ताभाऊंच्या सोबत आहेत.
मंचरमधल्या सगळे रस्त्यावर येतील का?
हो. येतील, शंभर टक्के, शंभर टक्के येतील.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.